Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी येणाऱ्या मकर संक्रांतीच्या सणानिमित्ताने नायलॉन मांजा निर्मिती, विक्री, साठा व वापर करण्यास मनाई आदेश जारी केल्याने पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, अंबड विभाग यांनी अशा इसमांचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत एमआयडीसी चुंचाळे पोलीस चौकीचे पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांना सूचना व मार्गदर्शन केले होते. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाने अवैध धंद्यांवर कारवाईच्या अनुषंगाने पोलीस हद्दीत गस्त करत असताना पथकाला गोपनीय बातमीच्या आधारे गुन्हे शोध पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी श्रीराम रो हाऊसेस, वरचे चुंचाळे, अंबड, नाशिक या परिसरातून गौरव रामदास राठोड यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून 36,000 रुपये किमतीचे मोनोगोल्ड नावाचे प्रत्येकी 900 रुपये किमतीचे 39 नायलॉन मांजाचे गट्टू ताब्यात घेतले व त्याच्याकडे केलेल्या तपासात त्याने सदरचा मांजा हा त्याचा मित्र विजय सुरेश लोखंडे, plot number 603, police housing society, Adgaon Mhasrul link road, Nashik याच्याकडून विक्रीकरिता खरेदी केले असल्याचे सांगितल्याने डीबी पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी सदर ठिकाणी जाऊन विजय लोखंडे यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे तपास करून त्याच्या राहत्या घरातून 1,44,600 रुपये किमतीचे मोनोगोल्ड मोनोकाईट कंपनीचे प्रत्येकी 900 व 600 रुपये किमतीचे एकूण 164 नायलॉन मांजाचे गट्टू जप्त केले आहेत. नमूद दोन्ही आरोपींकडून शासनाने बंदी घातलेला एकूण 1,80,600 रुपये किमतीचे एकूण 204 नायलॉन मांजा गट्टू जप्त करण्यात आले आहेत. जप्त मुद्देमाल व आरोपी यांना ताब्यात घेऊन एमआयडीसी पोलीस चौकी चुंचाळे येथे आणून गुन्हा दाखल केला आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या आदेशान्वये वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप बंडे, अतुल पाटील, संदीप शेवाळे, पोलीस हवालदार चव्हाण, पोलीस हवालदार ढाकणे, खैरनार सोनवणे, शेख बिराजदार सोनवणे, कांदळकर, शिंदे, खर्डे, शहाणे, शेख, सावंत, सोनवणे यांनी उत्कृष्टरित्या पार पाडले आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार चव्हाण हे करीत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश वाघुल, अंबड, नाशिक.
माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब यांनी नायलॉन मांजा विक्री, साठा, निर्मिती आणि वापर करण्यावर मनाई आदेश काढलेले होते. सदर मनाई आदेशानुसार कारवाई करण्याकरता माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 श्रीमती मोनिका राऊत मॅडम, माननीय ACP Shekhar Deshmukh साहेब यांनी आदेशित केलेले होते. त्यानुसार आमचे कर्मचारी जनार्दन ढाकणे यांना गोपनीय बातमी मिळाली की चुंचाळे शिवारात एका ठिकाणी नायलॉन मांजा ठेवण्यात आलेला आहे. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक संदीप शेवाळे, पोलीस उपनिरीक्षक पाटील साहेब यांनी सदर ठिकाणी त्यांच्या डीबी पथकासह जाऊन कारवाई केली. सदर ठिकाणी गौरव राठोड याच्याकडून 48 गट्टू जप्त करण्यात आले. सदर गट्टू कुठून आणले याबाबत त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याचा मित्र नामे विजय लोखंडे, आडगाव या ठिकाणावरून त्याने घेतल्याचे सांगितल्याने आम्ही सदर ठिकाणी कारवाई केली असता तिथे तीन बॉक्स मिळून आले. अशा प्रकारे एकूण 1,80,600 रुपये किमतीचे 204 गट्टू जप्त करण्यात आलेले आहेत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.